Audio Jungle. Preview.
नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news, सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी. दिव्य भारत BSM न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची ठळक बातमी. आजची ठळक बातमी. Divya Bharat BSM news. Yedshi बसस्थानक परिसरातील महिला शौचालयाचे काम पूर्ण, प्रवासी महिलांत आनंदोत्सव. येडशी धाराशिव तालुक्यातील येडशी बसस्थानक परिसरात अपूर्ण राहिलेले महिला शौचालयाचे काम अखेर पूर्ण झाले आहे. अनेक वर्षापासून हे काम अर्धवट सोडले गेले होते. लातूर जिल्ह्यातील मुरुडचे ठेकेदार हे काम अपूर्ण अवस्थेत सोडून गेल्याने प्रवासी महिलांना मोठ्या प्रमाणात गैरसोयीचा सामना करावा लागला होता. या समस्येकडे Divya Bharat BSM न्यूजचे येडशी प्रतिनिधी सुभान शेख यांनी लक्ष वेधले. 11 जानेवारी 2025 रोजी येडशी बसस्थानक परिसरात महिला शौचालयाचा अभाव, प्रवासी महिलांची गैरसोय, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष ही बातमी प्रकाशित झाली होती. त्यानंतर ST महामंडळ धाराशिव आगाराचे वरिष्ठ अधिकारी विभागीय यंत्रक विनोद भालेराव, आगार व्यवस्थापक बालाजी भांगे आणि डिव्हिजन अधिकारी शशिकांत उबाळे यांनी तातडीने लक्ष देऊन याची दखल घेतली. 3 फेब्रुवारी 2025 रोजी महिला शौचालयाच्या अपूर्ण कामाला सुरुवात करण्यात आली आणि या अंतर्गत काम पूर्ण करण्यात आले असून पाण्याच्या नळ्यांची दुरुस्ती करून शौचालयात नवीन फिटिंग करण्यात आली. 1000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी बसवण्यात आली आहे. शौचालयात योग्य प्रकाश व्यवस्था निर्माण करण्यासाठी लाईट बसवण्यात आले. महिला शौचालयाला आवश्यक आडोसा उभारण्यात आला. दररोज शौचालयाची स्वच्छता राखण्यासाठी दिवसातून 2 वेळा लिक्विड क्लीनरची फरशी पुसण्याच्या सूचना देण्यात आल्या. यामुळे प्रवासी महिलांमध्ये मोठा आनंदोत्सव साजरा होत आहे. अनेकांनी या ठिकाणी समाधान व्यक्त केलेलं आहे. महिला प्रवाशांनी बसस्थानकाच्या व्यवस्थापकाकडे शौचालयाची नियमित देखभाल आणि स्वच्छतेसाठी योग्य व्यवस्था ठेवावी अशी मागणी केली आहे. महिला शौचालयाचे काम पूर्ण झाल्याने ST महामंडळ धाराशिव आगाराचे वरिष्ठ अधिकारी, ठेकेदार तसेच Divya Bharat BSM न्यूजचे संपादक डॉक्टर भागवत महाले आणि येडशी प्रतिनिधी सुभान शेख यांचे प्रवासी महिलांतर्फे व नागरिकांतर्फे विशेष कौतुक होत आहे. Divya Bharat BSM news Yedshi प्रतिनिधी सुभान शेख.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.